जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नगरपरिषद कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, नियमितपणे बोनस देण्यात यावा, नगरपरिषद अधिकारी कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता आणि फरकाची रक्कम मिळावी. राज्यातील नगरपरिषद नगरपंचायतींमधील पूर्वीप्रमाणेच सर्व जातीच्या सफाई कामगारांना विनाअट लाटपागे समितीकरता कोर्टात शासनामार्फत शिफारस करण्यात यावी. संवर्ग कर्मचारी सेवेमध्ये रुजू झाले नंतर तात्काळ एकसार योजना लागू करण्यात यावी. शासन निर्णयाप्रमाणे किमान वेतन देऊन PFची पावती देण्यात यावी. यांसह विविध मागण्यांसाठी इगतपुरी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. नगर परिषद कार्यालयाबाहेर हे ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलं असून जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान यामध्ये पाणीपुरवठा विभागातील कामाचं स्वरूप पाहता पाणीपुरवठा विभागात कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यानं कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात यावी. इगतपुरी शहराची हद्दवाढ झाल्यानंतर नगर परिषद आरोग्य विभागात पूर्वी जे कर्मचारी काम करत होते त्याच कर्मचाऱ्यांचे वारस काम करत आहेत. नवीन सफाई कर्मचाऱ्यांची भरती करण्यात यावी. नगर परिषद कर्मचाऱ्यांचे मासिक पगार शासनाच्या आदेशानुसार 1 तारखेला देण्यात यावे. नगर परिषदेच्या ज्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं देय अद्याप देण्यात आलं नाही त्यांना त्वरित देण्यात यावं. यांसारख्या विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. तर जोपर्यंत या मागण्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरू राहणार असल्यानं या ठिकाणी नागरिकांची देखील मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत असल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान या आंदोलनामध्ये सदानंद शेळके, मनोज चरण, दीपक साळवे, धीरज चारणिया, भावेश सोळंकी, कमल ढाकोलिया, दीपू सोळंकी, विनोद करपे, जयेश सोळंकी, संजय देवकुळे, राम अवघडे, अजय जिनवाल, अक्षय राठोड, राजू पाडाया, हितेश बोरीचा, हिराबाई निकाळे, प्रमिला चरण, धन्वंती मारू, रंजना भोंडवे, रेखा निकाळे, शोभा तुपे, कोकिळा बोरीचा यांच्यासह कर्मचारी आणि महिला कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Bureau report, DNA Nashik news, Igatpuri.